होळीची रात्र खास असते, विशेष असते. या दिवशी जर तुम्ही काही खास उपाय केले तर तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होऊ शकते. मग होळीच्या रात्री नक्की काय करायचंय ज्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा होईल, आपल्याला वर्षभर पैशांची कमतरता भासणार नाही, पैशांची कमी जाणवणार नाही. यासाठी जो उपाय करायचा आहे तो जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, होळीच्या रात्री अनेक जण मंत्रसिद्धीसाठी वेगवेगळ्या मंत्रांचा जप सुद्धा करतात. होळीची रात्र खास मानली जाते. या दिवशी ज्योतिषशास्त्रीय उपाय केल्यामुळे विशेष लाभ होतो असं सुद्धा म्हटलं जातं. त्यापैकीच एक उपाय आहे लक्ष्मी प्राप्तीसाठीचा उपाय. म्हणजे जर तुम्हाला आर्थिक अडचणी असतील तर होळीच्या दिवशी रात्री तुम्ही हा उपाय करून बघू शकता. लक्षात घ्या, श्रद्धा भक्तीने केलेला उपाय नक्कीच फळ देतो. पण नक्की करायचंय काय? होळीच्या रात्री माता महालक्ष्मीची पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर माता महालक्ष्मीच्या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 1008 वेळा सुद्धा करू शकता. मंत्र उच्चारासाठी कमळगट्ट्याच्या माळेचा वापर करायचा आहे. मंत्र कोणता आहे? ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. या मंत्राचा जप तुम्हाला जमेल तसा होळीच्या दिवशी रात्री करायचा आहे. पण मंत्र जपाला सुरुवात करण्याआधी महालक्ष्मीची पूजा करायची आहे आणि ही पूजा करताना स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत आणि पूजा करताना कमळाची फुलं, चंदन, केशर हे सगळं माता महालक्ष्मीला अर्पण करावं. त्याचबरोबर पिवळे वस्त्र, अत्तर, मिठाई या गोष्टी सुद्धा अर्पण कराव्या आणि त्यानंतर एका आसनावर बसून कमळगट्टेच्या माळीवर महालक्ष्मीच्या मंत्राचा जप करावा. होळीनंतर दर शुक्रवारी सुद्धा तुम्ही याप्रमाणे महालक्ष्मीची पूजा करू शकता, मंत्र जप करू शकता. यामुळे तुमची आर्थिक चणचण दूर होईल आणि पैसे कमवण्याचे नवनवीन मार्ग तुमच्यासमोर मोकळे होतील. माता महालक्ष्मीची कृपा तुम्हाला लाभेल. आता जर लग्नामध्ये काही अडचणी येत असतील, म्हणजे लग्न जमत नसेल किंवा पत्रिका जुळवताना काही अडचणी येत असतील, काही ग्रहदोष असेल, कुंडलीत काही दोष असेल, तर या सगळ्यावर सुद्धा तुम्ही होळीच्या रात्री उपाय करू शकता. त्यासाठी काय करायचंय? होळीच्या दिवशी एक विड्याचं पान, एक अख्खी सुपारी आणि एक हळकुंड हे सगळं घेऊन शिवमंदिरात जा. विड्याच्या पानावर सुपारी आणि हळद ठेवून ते शिवलिंगावर अर्पण करा आणि त्यानंतर घरी या. घरी परत येताना मागे वळून पाहू नका. दुसऱ्या दिवशी सुद्धा हा प्रयोग पुन्हा करा. यामुळे विवाहात येणाऱ्या अडचणी दूर होतात. त्याचबरोबर कुंडली दोष असेल, ग्रहदोष असेल तर तो सुद्धा दूर होतो आणि या उपायामुळे महादेवांची कृपा प्राप्त होते. त्याचबरोबर विवाह सुद्धा ठरतो. पण काही कारणामुळे तुम्हाला हे करणं शक्य नसेल तर तुम्ही छोटासा उपाय करू शकता. तो म्हणजे होळीच्या दिवशी रात्री तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचंय आणि तिथे जाऊन शिवलिंगाजवळ एक दिवा लावायचा आहे. हा उपाय केल्यामुळे सुद्धा तुमच्या वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात. आता बघूया हनुमानाशी संबंधित उपाय सुद्धा तुम्ही होळीच्या रात्री करू शकता. तुमच्या मनात सतत कुठली तरी भीती असेल, तुम्हाला असं वाटत असेल की कुठली तरी नकारात्मक ऊर्जा तुम्हाला घेरते आहे, तर हा उपाय तुम्ही नक्कीच करा. होळीच्या रात्रीचा हा उपाय म्हणजे हनुमानाला शरण जा. हा उपाय तुम्हाला प्रत्येक कामात यश सुद्धा मिळवून देईल आणि समाधान मिळवून देईल.
त्यासाठी काय करायचंय तर होळीच्या रात्री स्नान करा, त्यानंतर हनुमान मंदिरात जा. हनुमानाच्या मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुमच्या घरीच हनुमानाची मूर्ती घेऊन किंवा हनुमानाचा फोटो घेऊन त्याची पूजा करा. या पूजेमध्ये हनुमानाला शेंदूर अर्पण करा आणि चमेलीचं तेल अर्पण करा. त्याचबरोबर वस्त्रही अर्पण करा आणि नियमानुसार पूजा करा. फुलं, हार, प्रसाद हे सगळं अर्पण करा आणि मन लावून हनुमानाची पूजा करा. हनुमान चालिसाचं पठण करायला विसरू नका. यामुळे तुमच्या जीवनात येणाऱ्या सगळ्याच अडचणी दूर होतात. मित्रांनो, होळीची रात्र अतिशय महत्त्वाची असते. या दिवशी मंत्रसिद्धी सुद्धा केली जाते. त्यामुळेच या रात्री केलेल्या मंत्रजपाचं महत्त्व विशेष आहे. म्हणून यापैकी कुठलाही एक उपाय तुम्ही होळीच्या दिवशी रात्री नक्की करा. जशी तुमची समस्या असेल तसा उपाय करा, म्हणजे नक्कीच तुमची समस्येतून सुटका होईल. आता ज्या ठिकाणी होळी पेटवायची असेल ती जागा सकाळीच केर काढून स्वच्छ पाणी शिंपडून स्वच्छ करून घ्यावी. त्यानंतर त्या जागी झाडाच्या वाळलेल्या फांद्या, काटक्या, गोवऱ्या यांचा ढीग रचून ठेवावा. मध्ये एक फांदी उभी करावी. जो होळीची पूजा करून ती पेटवणार आहे त्याने संध्याकाळी पुन्हा स्नान करून शुचिर्भूत व्हावं. होळीच्या पूजेचा मान ज्येष्ठ किंवा सन्माननीय व्यक्तीला दिला जातो. पूजा करणाऱ्या व्यक्तीने देश कालाचा उच्चार करून ढुंढा राक्षसीकडून होणाऱ्या पीडांच्या परिहारार्थ या होलिकेचं पूजन मी करत आहे असा जमलेल्या सर्वांच्या वतीने संकल्प करावा. नंतर होळीची षोडशोपचार पूजा करावी. तिला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा आणि नंतर ती होळी पेटवावी. काही ठिकाणी होळी पेटवण्यापूर्वीच पूजा करतात तर काही ठिकाणी होळी पेटवून पूजा करतात. परंतु होळी प्रदीप्त करण्यापूर्वी पूजा करणे सुरक्षेच्या दृष्टीने उचित ठरते. होळी पेटवल्यानंतर तिला सर्वांनी 3 प्रदक्षिणा घालून मुलांच्या रक्षणासाठी तिची प्रार्थना करावी, अर्घ्य द्यावं, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा आणि श्रीफळ अर्पण करावं. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुळवड साजरी केली जाते. हा धुलिवंदनाचा सण मुळात 4 दिवस साजरा होणारा सण आहे. होळीपासून 5व्या दिवसाला म्हणजेच फाल्गुन कृष्ण पंचमीला रंगपंचमी येते. ती प्रामुख्याने मथुरा, द्वारका अशा कृष्णाच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या स्थळी शास्त्रोक्त पद्धतीने खेळली जाते. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी धुळवड खेळतात, काही ठिकाणी रंगपंचमीला रंग खेळतात. पण होळीच्या आधी 8 दिवस सुरू होतं होलाष्टक आणि या होलाष्टकाचा काळ हा अशुभ मानला जातो. कुठलंही शुभ कार्य केलं जात नाही. त्यामागे अनेक सामाजिक श्रद्धा आहेत, ज्यामध्ये होलिका दहनाची घटना सुद्धा महत्त्वाची आहे. पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यपूच्या सांगण्यावरून होलिका प्रल्हादासोबत 8 दिवस अग्नीत बसली होती. पण 9व्या दिवशी प्रल्हाद वाचला आणि होलिकेचं दहन झालं. तेव्हा विष्णू भक्तांनी रंगोत्सव साजरा केला. त्यामुळे हे 8 दिवस म्हणजे अशुभ मानले जातात, कारण हे 8 दिवस होलिका भक्त प्रल्हादाला घेऊन अग्नीमध्ये बसली होती आणि या घटनेनंतरच होळाष्टक पाळलं जातं असं मानलं जातं. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.